Firang season 2. लेखिका Gauri Patwardhan. भाग 10वा. Good morning. ईडीने एका रिंगमध्ये मीराचा फोन उचलला. Good morning. So, how was the night? Well, it was quite eventful, to say the least. That is to say something. Yes, that is. And I want to say something more. Share something with you. Can you meet me in half an hour? That would be at 7:30? Right. I would love to. But I have to reach somewhere by 8. ईडीचं उत्तर ऐकून मीरा मनात म्हणाली, बरोबर आहे साल्या, 8ला ऊन पडेल म्हणून फाटली आहे तुझी, मला माहितीये. पण वरवर ती त्याला म्हणाली, I'll be quick, it's a bit urgent. Okay, tell me where to come. Anywhere, I'll drive. तू सांगशील तिकडे भेटू, म्हणजे तुला पुढच्या कामाला जायला सोयीचं राहील. तिला त्याच्याशी बोलायला अजून 5 मिनिटं जास्तीची मिळाली तरी हवी होती. ओके, असं म्हणून ईडीने तिला द्वारकाच्या जवळच्या एका छोट्या रेस्टॉरंटचा पत्ता सांगितला. मीराने त्याच्या पुढच्या 15 मिनिटात दात घासले, क्विक शॉवर घेतला, अक्षरशः घोटभर कॉफी प्यायली आणि कार घेऊन निघाली. 7:30ला 2 मिनिटं कमी असताना मीरा एका छोट्या गल्लीतल्या गाळ्यात चालणाऱ्या टुकार हॉटेलमध्ये ईडीची वाट बघत बसली होती. 7:30 वाजून 2 मिनिटांनी ईडी आला तेव्हा मीरा कटिंग चहा घेऊन बसली होती. तो तिच्या अपेक्षेप्रमाणे जॅकेट आणि त्याचं हुड घालूनच आला होता, पण त्याने हॉटेलमध्ये शिरल्या शिरल्या ते हुड काढून टाकलं. तो येऊन तिच्या समोर बसला आणि म्हणाला, हाय. इथून पुढे मीराचा खरा कस लागणार होता. तिच्यासमोरचं मुख्य चॅलेंज हे होतं की ईडीला असंच वाटलं पाहिजे की ती अजूनही त्याच्या प्रभावाखाली आहे. तिने साधारण असा चेहरा केला ज्यामुळे त्याला असं वाटेल की तिला त्याचं सगळं म्हणणं मान्य आहे. Hi, how are you? I am good. Meera हलकासा बधीर चेहरा करत मान डोलवत म्हणाली, So how was yesterday? Good. Meera. ED तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, Tell me what happened.
Sample complete. Ready to continue?